आकाशवाणी MUMBAI. नम्रता कडू प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत संपली. लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सतरा तर वंचित बहुजन आघाडीकडून आठ उमेदवारांची पहिली यादी जाहीर. महायुतीच्या स्टार प्रचारकांमध्ये नरेंद्र मोदी, अमित शहा, अनुराग सिंह ठाकूर, नितीन गडकरी, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, रामदास आठवले यांचा समावेश. राष्ट्रीय तपास संस्थेच्या महासंचालकपदी भारतीय पोलीस दलाचे वरिष्ठ अधिकारी सदानंद दाते यांची नियुक्ती. आणि MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात पाचशे सव्वीस अंकांची वाढ. आता सविस्तर बातम्या. राज्यातल्या पहिल्या टप्प्यातल्या पाच लोकसभा मतदारसंघात अर्ज भरण्याची मुदत आज संपली. नागपूर, रामटेक, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूरमध्ये मतदारसंघात पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. या ठिकाणी उद्या अर्जांची छाननी होईल. शनिवारपर्यंत अर्ज मागे घेता येतील. नागपूरमध्ये भाजपाचे विद्यमान खासदार नितीन गडकरी आणि CONGRESS चे विकास ठाकरे यांच्यात लढत आहे. वंचित बहुजन आघाडी या मतदारसंघात ठाकरे यांना पाठिंबा देणार आहे. रामटेकमध्ये शिवसेनेचे राजू पारवे आणि CONGRESS च्या रश्मी बर्वे यांनी अर्ज भरलेत. भंडारा गोंदियात भाजपाचे विद्यमान खासदार सुनील मेंढे यांनी अर्ज भरला असून CONGRESS कडून डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी अर्ज भरला. चंद्रपूरमध्ये राज्यातले वनमंत्री सुधीर मुनगंटीवार आणि CONGRESS कडून दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांनी अर्ज दाखल केलेत. वंचित बहुजन आघाडीकडून राजेश बेळे यांनी या मतदारसंघातून आज अर्ज भरला. गडचिरोली चिमूरमधून भाजपाचे विद्यमान खासदार अशोक नेते यांनी तर CONGRESS कडून नामदेव किरसन यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आज सतरा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. पक्षासोबत असलेल्या जुन्या खासदारांना तसंच गेल्यावेळी पराभूत झालेल्या उमेदवारांना पक्षानं पुन्हा संधी दिली आहे. दक्षिण MUMBI तून अरविंद सावंत, ठाण्यातून राजन विचारे, रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विनायक राऊत, उस्मानाबादमधून ओमराजे निंबाळकर आणि परभणीतून संजय जाधव पुन्हा पक्षाचे उमेदवार असतील. गेल्यावेळी पराभूत झालेल्या चंद्रकांत खैरे यांना औरंगाबादमधून, संजय दीना पाटील यांना ईशान्य MUMBI तून आणि अनंत गीते यांना रायगडमधून पक्षानं पुन्हा संधी दिली आहे.
वायव्य MUMBAI मतदारसंघातले खासदार गजानन कीर्तिकर एकनाथ शिंदे गटात गेल्यानं त्यांचा मुलगा अमोल कीर्तिकर यांना पक्षानं तिकीट दिलं आहे. गेल्यावेळी शिवसेनेचे अठरा खासदार निवडून आले होते. त्यातल्या MUMBAI दक्षिण मध्य, नाशिक, बुलडाणा, हिंगोली, शिर्डी, यवतमाळ, वाशिम, मावळ या मतदारसंघातले खासदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत असल्यानं पक्षानं इथून नव्या उमेदवारांना संधी दिली आहे. दक्षिण मध्य MUMBAI तून अनिल देसाई, नाशिकमधून राजाभाऊ वाजे, बुलडाण्यातून नरेंद्र खेडेकर, हिंगोलीतून नागेश पाटील आष्टीकर, शिर्डीतून भाऊसाहेब वाकचौरे, यवतमाळ वाशिममधून संजय देशमुख आणि मावळमधून संजोग वाघेरे पाटील हे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे उमेदवार असतील. सांगलीमधून पक्षानं चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आहे. शिवसेनेच्या यादीवर CONGRESSनं नाराजी व्यक्त केली आहे. MUMBAI तल्या काही जागा, सांगली यावर चर्चा सुरू असताना उमेदवारी जाहीर करणं योग्य नसल्याची प्रतिक्रिया CONGRESS विधिमंडळ पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात यांनी दिली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीनं आज आठ उमेदवारांची यादी जाहीर केली. त्यानुसार अकोल्यातून वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर, भंडारा गोंदियातून संजय केवात, अमरावतीमधून प्राजक्ता पिल्लेवान, चंद्रपूर राजेश बेले, बुलडाणा वसंत मगर, गडचिरोली हितेश मंडावी, वर्धा राजेंद्र साळुंखे तर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून सुहास पवार वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. अकोल्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर काल झालेल्या बैठकीनंतर हा निर्णय झाल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी बातमीदारांना सांगितलं. आगामी निवडणुकीत ओबीसी समुदायाबरोबर आघाडी होईल, तसंच मुस्लीम आणि जैन समुदायालाही उमेदवारी दिली जाईल असं ते म्हणाले. सांगलीमध्ये ओबीसी बहुजन पार्टीतर्फे प्रकाश शेंडगे उभे राहिले तर त्यांना पाठिंबा देऊ, तसंच नागपूरमधल्या CONGRESSच्या उमेदवाराला वंचितनं समर्थन जाहीर केल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. बाकी जागांची अंतिम यादी दोन एप्रिलपर्यंत जाहीर होईल असं ते म्हणाले. आगामी लोकसभा निवडणुकांसाठी भारतीय जनता पार्टीनं आज आपल्या चाळीस स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकूर यांच्यासह केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, पियुष गोयल तसंच राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, रामदास आठवले, नारायण राणे, रावसाहेब दानवे, अशोक चव्हाण, पंकजा मुंडे, चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार या नेत्यांचा यादीत समावेश आहे.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यावर मध्य प्रदेश आणि बिहार या राज्याच्या स्टार प्रचारक पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर देवेंद्र फडणवीस यांचीही मध्य प्रदेशसाठी तर विनोद तावडे यांची बिहारचे स्टार प्रचारक म्हणून नेमणूक झाली आहे. स्मृती इराणी आणि मनोज तिवारी यांचीही नावं स्टार प्रचारकांच्या यादीत आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. भारतीय पोलीस दलाचे वरिष्ठ अधिकारी सदानंद दाते यांची एन आय ए अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेच्या महासंचालकपदी नियुक्ती झाली आहे. एकोणीसशे नव्वदच्या तुकडीचे भारतीय पोलीस सेवेतले अधिकारी सध्या MAHARASHTRA दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख म्हणून काम पाहत आहेत. मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीनं दाते यांच्या नियुक्तीला एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत अर्थात त्यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यकाळापर्यंत मान्यता दिल्याचं कार्मिक मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार भाजपानं विद्यमान अपक्ष खासदार नवनीत राणा यांना अमरावतीमधून संधी दिली आहे. गेल्यावेळी त्या राष्ट्रवादी CONGRESS च्या पाठिंब्यानं निवडून आल्या होत्या. त्यानंतर त्यांनी भाजपाला पाठिंबा दिला होता. CONGRESSनं या मतदारसंघातून बळवंत वानखेडे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. जागतिक बाजारातल्या मिश्र स्थितीच्या पार्श्वभूमीवर देशाच्या शेअर बाजारात आज दिवसभर तेजीचं वातावरण राहिलं. आज दिवसअखेर शेअर बाजाराचा सेन्सेक्स पाचशे सव्वीस अंकांनी उसळी घेत बहात्तर हजार नऊशे शहाण्णव अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी एकशे एकोणीस अंकांनी वधारला आणि बावीस हजार एकशे तेवीस अंकांवर बंद झाला. सिमी अर्थात Student Islamic Movement of India या संघटनेवरची बंदी कायम असून या बंदीबाबत कुणाला हरकत असेल तर त्यांनी ती नोंदवावी असं बेकायदेशीर कारवाया प्रतिबंधक न्यायाधिकरणानं कळवलं आहे. येत्या नऊ एप्रिलपर्यंत कोर्ट रूम नंबर सोळा, दिल्ली उच्च न्यायालय, शेरशहा रोड, नवी दिल्ली एक एक शून्य पाच शून्य तीन या पत्त्यावर हरकत नोंदवता येईल. या संघटनेवर दोन हजार एकमध्ये आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये पाच वर्षांकरता बंदी घातली होती. एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून ही बंदी आणखी पाच वर्षांसाठी वाढवली आहे. सीयूईटी यूजी दोन हजार चोवीससाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम तारीख एकतीस मार्चपर्यंत वाढवली आहे. उमेदवार आणि इतर संबंधितांच्या विनंतीनंतर हा निर्णय घेतल्याची माहिती युजीसीचे अध्यक्ष एम जगदेश कुमार यांनी दिली. ही परीक्षा तीनशे ऐंशी शहरांमध्ये घेतली जाणार असून यामध्ये भारताबाहेरच्या सव्वीस शहरांचा समावेश आहे. उजनी धरण उणे छत्तीस टक्क्यांवर असून बाष्पीभवन, शेतीसाठी उपसा आणि पाणी पुरवठ्याच्या योजनांसाठी आठ दिवसाला अंदाजे एक टीएमसी इतकं पाणी संपत आहे. आपल्याकडे जून अखेर किंवा जुलैमध्ये पाऊस पडतो, त्यामुळे यंदा उजनी धरण तयार झाल्यापासून पहिल्यांदाच उणे सत्तर टक्क्यापर्यंत जाईल अशी सद्यस्थिती आहे.
I P L cricket स्पर्धेत आज सनरायझर्स हैदराबाद आणि MUMBAI इंडियन्स यांच्यात सामना होणार आहे. हैदराबादच्या राजीव गांधी आंतरराष्ट्रीय मैदानावर थोड्याच वेळात म्हणजे साडेसात वाजता हा सामना सुरू होईल. MUMBAI इंडियन्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. मध्य MAHARASHTRAत बऱ्याच ठिकाणी, विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर कोकणात तुरळक ठिकाणी कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. राज्यात सर्वात जास्त कमाल तापमान अकोला इथं एक्केचाळीस पूर्णांक पाच दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या दोन दिवसात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील. मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी येत्या तीस मार्च रोजी पाऊस पडेल असा पुणे वेधशाळेचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत संपली. लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सतरा तर वंचित बहुजन आघाडीकडून आठ उमेदवारांची पहिली यादी जाहीर. महायुतीच्या स्टार प्रचारकांमध्ये नरेंद्र मोदी, अमित शहा, अनुराग सिंह ठाकूर, नितीन गडकरी, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, रामदास आठवले यांचा समावेश. राष्ट्रीय तपास संस्थेच्या महासंचालकपदी भारतीय पोलीस दलाचे वरिष्ठ अधिकारी सदानंद दाते यांची नियुक्ती आणि MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात पाचशे सव्वीस अंकांची वाढ. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.